नमस्कार. आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील कणभर तीळ ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. वाटाणा फुटाणा शेंगदाणा उडत चालले टणाटणा, वाटेत भेटला तिळाचा कण, हसायला लागले तिघेही जण. तीळ चालला भरभर, थांबत नाही कुठे पळभर. तिळा तिळा कसली रे गडबड, थांबायला वेळ नाही सांगायला वेळ नाही, काम आहे मोठं मला नाही सवड. एक तर जरा पहा तर खरा, कणभर तिळाचा मनभर नखरा. बघा तरी थाट सोडा माझी वाट, बघूया गंमत करूया जम्मत, चला रे जाऊ याच्या बरोबर. तीळ चालला भराभर, वाटेत लागले ताईचे घर. तीळ शिरला थेट स्वयंपाकघरात, ताईच्या हातात छोटीशी परात. हलवा करायला तीळ नाही घरात, ताई बसली रसून तीळ म्हणतो हसून, घाल मला पाकात हलवा कर झोकात. ताईने टाकला तीळ परातीत, चमच्याने थेंब थेंब पाक ओतीत. इकडून तिकडे बसली हलवीत, शेगडी पेटली रसरसून. वाटाणा फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून, वाटाणा फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून, वाटाणा फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा व असेच धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.